Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्र निकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Karoli T येथे देशी बनावटीची पिस्तल जप्त, एकास अटक. करोली टी, तालुका कवठेमहांकाळ येथील एकाने बेकायदा विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तल बाळगल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाच्या पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले आहे. आरोपी प्रसन्न बजरंग चंदन शिवे, वय वर्ष छत्तीस, राहणार करोली टी, तालुका कवठेमहांकाळ याला ताब्यात घेतले आहे. प्रसन्न चंदन शिवे याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तल व दोन जिवंत काडतुसे असे शस्त्र आहेत व तो आज शहरातील डेशिंग कॉर्नर येथे येणार आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकातील पोलीस हवालदार दर्याप्पा बंडगर यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी गुरुवारी दोन मे रोजी दुपारी डेशिंग कॉर्नर येथून प्रसन्न चंदन शिवे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून देशी बनावटीचे मगझीन सह पिस्तल, दोन जिवंत काडतुसे आणि दोनशे रुपयांच्या रोख रकमेसह पन्नास हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई गुरुवारी दिनांक दोन मे रोजी कवठेमहांकाळ शहरातील डेशिंग कॉर्नर येथे करण्यात आली आहे. त्याच्याकडे चौकशी केली असता हे शस्त्र बेकायदा विनापरवाना वापरत असल्याने त्यास ताब्यात घेण्यात आले. यावेळी त्याच्याकडून पन्नास हजार रुपयांचे देशी बनावटीचे बंदूक, दोन जिवंत काडतुसे व दोनशे रुपये रोख असा पन्नास हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार करीत आहे.